चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांचं महाराष्ट्रातील कुलदैवत हे जे आहे ते मल्हारी मार्तंड म्हणजे आपले खंडोबा, आणि ह्या खंडोबांची चंपाषष्ठीचा उद्या दिवस आहे. हा दिवस चंपाषष्ठीचा जो आहे, जसं आपण नवरात्रात 9 दिवस दुर्गा मातेची सेवा करतो, तसं चंपाषष्ठीला 6 दिवस आपण खंडोबाची तळी भरत असतो. आणि ह्या तळीचा उद्या शेवटचा दिवस. उद्या तळी उचलणं हे करत असताना आपल्याला आपल्या देवघरातील देवांना अशा काही दिव्यांनी ओवाळायचे. ते कोणते दिवे आणि त्याचा फायदा काय हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये कुलदैवत, कुलदेवी, स्वामी समर्थ महाराज, जे इष्टदैवत ह्यांची पूजा करत असतो. तसंच आपण तळीसुद्धा भरत असतो. आता बघा, ज्या घरामध्ये खंडोबाची मूर्ती नाही आहे, कुलदेवीची मूर्ती नाही, त्यांनी ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता माझ्याकडून, किंवा तुम्हाला मंदिराच्या ठिकाणी मिळत असेल तिथे घ्या. पण मी ज्या मूर्ती देते त्या पंचधातूच्या पितळेच्या सिद्ध करून देत असते, त्यामुळे ह्या तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही टाकू शकता मेसेज. तर बघा, उद्या चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीला आपल्या देवघरातील देवांना जर पुरणाच्या दिव्याने किंवा बाजरीच्या पिठाच्या नाग दिव्याने जर ओवाळलं तर आपल्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, आनंद भरभराट येत असते. म्हणून आपल्याला आपल्या देवघरातील देवांना, कुलदैवत खंडोबांना उद्या दिवा पुरणाच्या किंवा बाजरीच्या पीठ जे आहे त्याचे नागदेव म्हणून बनवून वाळत असतो. पण आता हे दिवे आपल्याला करणं शक्य नाही, म्हणून पुरणाच्या दिव्याने ओवाळायचे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगते, सकाळी लवकर उठायचं आहे, सुचीर गुंतवायचं आहे, घर स्वच्छ साफ करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजाचा हुंबरा आहे, कारण हुंबऱ्यामधूनच आपले कुलदैवत, कुलदेवी, माता लक्ष्मी, पितृ ह्यांचा वास होत असतो. नकारात्मकता, सकारात्मकता सुद्धा ह्या दरवाजाच्या, मुख्य दरवाजाच्या आत येत असते. आणि म्हणून उंबऱ्यावरती आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये चिमूटभर भीमसेन कापूर टाका, गंगाजल, गुलाबजल टाकून, गोमूत्र टाकून ही हळद ओली करायची आणि हुंबऱ्याला लिंपण द्यायचं. आता हळदीचं लिंपण का, तर आपल्या घरामध्ये येणारी माता लक्ष्मी आहे तिचं स्वागत करण्यासाठी, आणि भीमसेन कापूर, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल हे जे आहे ते बाहेरून येणारी नकारात्मकता तिथं थांबवतं, म्हणून आपल्याला हळदीचं लिंपण करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या देवघरातली जी पूजा आहे ती नित्यनियमाची पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा कुठलीही आपली सुरुवात करत असताना महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आपण गणपतीला आवाहन करतो, गणपतीची पूजा करतो. त्यामुळे उद्या गणपतीची पहिला पूजा करा.
त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे कुलदैवताची मूर्ती असेल खंडोबाची किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. खंडोबांना तुम्ही हळद लावा आणि जी खंडोबांचे पत्नी जी आहे तिला हळद आणि कुंकू लावा माळसाईला. तर बघा, त्यानंतर आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ताम्हणमध्ये घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवायची, पंचामृत घ्यायचं. पंचामृतमध्ये दूध, मध, साखर, तूप आणि दही याचं पंचामृत बनवायचं. पंचामृत बनवल्यानंतर तुम्ही मल्हारी मार्तंडांचा 108 वेळा नामस्मरण करून जर तुम्ही अभिषेक घातला तरी चालेल किंवा ओम श्री मल्हारी मार्तंड म्हणा चालेल. त्यानंतर मूर्ती परत स्वच्छ धुवून घ्यायची, मूर्ती देवघरामध्ये स्थापन करायची, मूर्तीला हळदीनं भंडारा उधळायचा मूर्तीवरती, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट एळकोट म्हणायचं, 5 वेळा भंडारा उधळायचा आणि त्यानंतर पिवळं फूल अर्पण करायचं आणि आरती करायची. हा झाला सकाळी. आता बघा संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, तर संध्याकाळी आपल्याला बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवायचे आहेत. समजा आता तुम्हाला बाजरीच्या पिठाचे नागदिवे येत नसतील तर तुम्ही पुरणाचे 5 दिवे बनवायचे. आता पुरणाचे 5 दिवे तुम्ही नेहमीप्रमाणे बनवला तर चालेल किंवा एखाद्या ताट डिशमध्ये, स्टीलची डिश घ्या, त्यामध्ये पुरण थापा, 5 होल करा दिव्यासारखे आणि प्रत्येक होलमध्ये 2-2 वाती घाला, शुद्ध गाईचं तूप घाला. शुद्ध गाईचं तूप नसेल तुमच्याकडे जे तूप आहे ते घाला किंवा तेल घाला, त्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि संध्याकाळी तुम्ही मल्हारी मार्तंडाची ह्या दिव्याने आरती करा आणि प्रार्थना करा की आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान येणार आहे. आणि नैवेद्य काय, तर मल्हारी मार्तंडांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, झुणका, कांद्याची पात, हे सगळा खरडा, हे सगळं नैवेद्य तुम्हाला, दही भात, हे सगळा नैवेद्य तुम्हाला मल्हारी मार्तंडांना संध्याकाळी दाखवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे पुरणाचे दिवे आहेत ह्यातल्या सगळ्या वाती जळल्या असतील तर ठीक, नसेल राहिलेल्या वाती काढा, प्रज्वलित करा, जाळून त्याची राख करा आणि झाडामध्ये टाका. जे पुरण चांगलं आहे ते काढून तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांनी खा आणि करपलेलं पुरण जे आहे ते काढून तुम्ही एखाद्या झाडामध्ये टाका, पक्षी वगैरे खातात. अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या मल्हारी मार्तंडांना देवघरातल्या 5 पुरणाच्या दिव्याने ओवाळायचे आहे. त्यामुळे घरामध्ये सुख शांती समाधान येईल आणि नैवेद्य दाखवायचे आहे. आता बघा, तुम्हाला जर तळी भरत असाल तर 5 माणसं बोलवून 5 माणसांनी ती तळी उचलायची, 5 वेळा वर करून एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट एळकोट हे म्हणायचं. आता मी ही तळी अजून भरत नाहीये कारण पुढं ते पुढची व्यक्ती चालू ठेवेल का नाही माहीत नाही, म्हणून मी भरत नाही आहे. पण तुम्ही सगळे भरत असाल तर हे नक्की करा. उद्या शक्य असेल तर खंडोबाला तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथं जा. जवळ असेल, जेजुरी असेल, पाली असेल, मंगसुळी असेल, ह्या ठिकाणी तुम्हाला जाणं शक्य असेल तर जा. पण गर्दी फार असते, त्यामुळे तुम्ही जवळपास कुठे गावात छोटंसं खंडोबाचं मंदिर असेल तिथं नक्की जा आणि तिथेसुद्धा तुम्ही दिवे नेऊन जरी ओवाळलात तरी चालेल. हा उपाय नक्की करा. तुमच्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, आनंद, भरभराट ही नक्की येईल. कारण कुलदैवत म्हणजे आपले वडील आणि कुलदेवी म्हणजे आपली आई असते. ह्यांची सेवा तुम्ही करा, पितृंची सेवा करा, मग गुरूंची सेवा करा, कधीही तुम्हाला आयुष्यात कमी पडणार नाही. आणि जाता जाता एक अतिशय महत्त्वाचं सांगते, तुमचे आई वडील सगळ्यात महत्त्वाचे देव असतात. आई वडील जिवंत असताना त्यांची सेवा करा, त्याचं पुण्य दुसरं कुठलंही नाही, त्याच्यासारखं पुण्य तुम्हाला कोणतंच नाही आहे. आई वडिलांची सेवा करा. आत्ता बघा हल्ली फॅड निघाले, नवरा बायको दोघंही नोकरी करतात आणि आई वडिलांना वृद्धाश्रममध्ये ठेवतात. मी बऱ्याच वृद्धाश्रममध्ये म्हणजे जाते, भेट देते, त्यांना वस्तू देते. कारण मी माझ्या आईवडिलांची सेवा खूप केली, माझ्या आईची केली आहे, माझ्या वडिलांची तर माझे वडील मी कॉलेजला असतानाच एक्सपायर्ड झाले, त्यामुळे त्यांची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं नाही. पण माझ्या आईची सेवा जेवढं शक्य होईल तेवढं मी केलेली आहे. तुम्हीही आईवडिलांची सेवा करा. आणि प्रत्येक वेळेला मी वृद्धाश्रममध्ये गेल्यानंतर जे वृद्ध व्यक्ती असतात त्यांना बघितल्यानंतर माझ्या आईवडिलांची मला आठवण होते आणि माझं मन भरून येत असतं. आत्तासुद्धा तुम्हाला मी हे सांगत असताना माझं मन भरून आले. म्हणून आई वडील जिवंत असताना त्यांची सेवा करा. ज्या वेळेला तुम्ही लहान होता, जन्म झाला, हा जन्म तुमच्या आई वडिलांमुळे झाला. तुमच्या आई वडिलांमुळे हे जग सुंदर तुम्हाला मिळालं, ह्याचा आनंद तुम्ही त्यांनाही द्या. आणि लहान असताना तुम्हाला आई वडील नोकरीला गेल्यानंतर आईनं स्वतःचा सगळा त्याग करून स्वतःचं मन मारून तिनं लहानाचं मोठं केलेलं असतं. आणि त्या आईवडिलांना तुम्ही कधीच दुखवू नका. बायकोसाठी आईवडील सोडू नका आणि आईवडिलांसाठी बायकोला दुखवू नका. दोघांचा समतोल साधा, बायकोला दुखवू नका. बायको ही लक्ष्मी असते आणि आई पण लक्ष्मी असते. आई चुकली असेल तर आईला समजून सांगा, बायको चुकली असेल तर बायकोला समजून सांगा. दोघींना एकत्र आणून घर आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. स्त्रियांनी विचार करा, आज तुम्ही कुणाची तरी सून असता, पण पुढं भविष्यात तुम्ही कुणाची तरी सासू होणार आहे. आणि जी सासू आज आहे ती कुणाची तरी आधी सून असते, तिनंही समजून घेणं सुनेला आणि सुनेनंही सासूला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं आईवडिलांची सेवा मनापासून करा, तुमच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आज मी जे काय ते माझ्या आईवडिलांमुळं आहे आणि तुम्ही आईवडिलांमुळं आज आहात. इथून पुढे तुमच्या आयुष्यात आईवडिलांमुळं सगळं मिळेल. कुलदैवत कुलदेवीबरोबर आईवडिलांनासुद्धा जिवंत आईवडिलांची कुलदैवत कुलदेवीची सेवा नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.